2 वर्षापूर्वी 50 लाख रुपये खर्च करून निर्माण करण्यात आलेल्या पाडळी फाटा ते सोबलगाव या 7 किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. या डांबरीकरण करण्यात आलेल्या रस्त्यावर पायी चालणे देखील दुरापास्त झाले आहे. तसेच सुलतानपूर ते बाजार सावंगी या 9 किलोमीटर अंतरावरील रस्त्याचे खडीकरणाचे काम मागील एक वर्षापासून लाल फितीत अडकले असून वडोद ते सुलतानपूर या रस्त्यावर शेतातील पाणी येत असल्याने चोहीकडे चिखलाचे साम्राज्य पसरले आहे.
पाडळी फाटा ते सोबलगाव तसेच झरी फाटा ते दरेगाव या प्रमुख मार्गावरील रस्त्यांची स्थिती दिवसेंदिवस बिकट झाली आहे. 2 वर्षापूर्वी तब्बल 50 लाख रुपयांचा खर्च करून डांबरीकरण केलेला हा रस्ता आज खड्ड्यांनी पोखरून निघाला आहे. काही ठिकाणी तर खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. टाकळी राजाराय ते कानडगाव या मार्गावरील नदीवरील पुलाचे काम मागील 1.5 ते 2 वर्षापासून कासवगतीने सुरू असल्याने या मार्गावरील प्रवाशांना पर्यायी मार्गावरून जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते. या मार्गाचा वापर शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात करत असतात. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक धोकादायक झाली आहे. पावसाळ्यात या खड्ड्यामध्ये पाणी साचून अपघातांचा धोका अधिक वाढलेला दिसून येतोय. अनेक दुचाकीस्वारांना किरकोळ अपघात झाल्याची उदाहरणे समोर येते. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की शासनाकडून मंजूर निधी खर्च करूनही रस्त्यांचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी योग्य देखरेख न केल्याने काही महिन्यातच रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. आज 2 वर्षाचा कालावधी लोटत नाही तोच रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून रस्त्यावर खडीचे साम्राज्य वाढल्याचं दिसून येतंय. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी येथील गावकऱ्यांनी केली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.